मच्छीचं सार बनवण्यासाठी मी पाणी घालत आहे एका टोपामध्ये आणि या शंकेश्वरी मिरच्या आहेत त्या मी घालत आहेत एवढ्या. मला 2 टाईम सार बनवायचं आहे, त्यासाठी मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. धणे घेतलेले आहेत 1 चमचा. आता हे थोडा वेळ पाण्यामध्ये या मिरच्या आणि धणे चांगले भिजत ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. आज मी पापलेट फ्राय कसे करायचे ते मी दाखवणार आहे. पापलेट छानपैकी स्वच्छ धुतलेले आहेत 2 ते 3 वेळा. आता मी मालवणी मसाला घालते. जो काही तुमच्याकडे साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घाला. 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस घालत आहे. हा मोठा लिंबू आहे त्याच्यातला थोडासाच घालणार आहे. जर लहान लिंबू असेल तर अर्धा लिंबू तुम्ही घाला. आणि कोकम आगूळ आहे, हे गावावरून आणलेलं आहे. जर तुमच्याकडे आगूळ नसेल तर कोकम पाण्यामध्ये भिजत ठेवा थोड्या वेळासाठी आणि मग ते पाणी गाळून मग ते तुम्ही या मच्छीमध्ये तुम्ही वापरू शकतात. आता माझ्याकडे आगूळ आहे तर तुम्ही घालत आहे 1 टेबलस्पून. आता आपल्याला सर्व काही मिक्स करायचं आहे. प्रत्येक मच्छीला हा मसाला लागला पाहिजे. पापलेटच्या मच्छीला मी सर्व काही मसाला लावलेला आहे. आता मी फ्रीजमध्ये ठेवते. कोळंबीचं सार बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. मी अर्धी वाटी नारळाचा ओलं खोबरं किसलेलं आहे विळीवर, अर्धा कांदा घेतलेला आहे, 5 लसूण, फोडणीसाठी कांदा आणि 1 मध्यम आकाराचा टोमॅटो. हे मला 2 टाईम पुरतं. आणि मगाशी मी भिजत ठेवलेले हे शंकेश्वरी मिरची आणि धने हे चांगले भिजले गेलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं घालत आहे, कांदा. आम्हाला 3 माणसं आहेत आम्ही, त्यामुळे आम्हाला एवढं 2 टायमाला पुरतं मच्छीचं सार. त्यामुळे मी हे अर्ध्या वाटी नारळाचं मी दाखवलेलं आहे. आणि टोमॅटो, शंकेश्वरी मिरची आणि धणे घालत आहे आणि हळद घालत आहे.
गरजेनुसार पाणी घालत आहे. मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं वाटलं गेलेलं आहे. कोळंबीचं सारासाठी कोळंबी मी घेतलेली आहे, 2 वाटे आहेत. त्याच्यातले मी एवढे वापरणार नाही आहेत, बघूया तरी पण. हे बघा, स्वच्छ धुतलेले आहे. आतमधला जो ब्लॅक कलरचा धागा आहे तोही काढलेला आहे. आता आपण सार बनवूया. आज मी तुम्हाला कोळंबीचं सार तेही मातीच्या भांड्यामध्ये मी बनवणार आहे. हे काळं मातीचं भांडं आहे, मी कांदिवलीवरून घेतलेलं खास यूट्यूबसाठी, आणि हे त्याचं झाकण आहे. मला अराउंड 350पर्यंत मला हे मिळालेलं कांदिवली वेस्टला. आता मी हे ह्याचं कोळंबीचं सार मी बनवते. त्यासाठी मी तेल घालत आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. लक्षात ठेवा, मातीचं भांड्यामध्ये तुम्ही कोणत्याही गोष्टी बनवत असाल तर स्लो गॅसवरच करा, नाहीतर ते ब्रेक होईल. आता मी तेल गरम झालेलं आहे. आता मी कांदा घालत आहे फोडणीसाठी. कांदा छानपैकी थोडासा लालसर होऊ दे. आता मी खोबऱ्याचं वाटण घालत आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घालून, एक तांब्या पाणी घालून मिक्स करत आहे. मिक्स करून घेते. आता मी कोकमं घालत आहेत. जर तुमच्याकडे आमसूल असेल ना तर तुम्ही नक्की घाला मच्छीच्या सारामध्ये किंवा टोमॅटोच्या सारामध्ये. आणि हळदीचं पान जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घाला, सुंदर लागतं. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया आणि एक चांगली उकळी येऊ दे, मगच आपण कोळंबी घालायची आहे. पापलेट फ्राय करण्यासाठी मी रवा घेत आहे. सम्राटचं बारीक मीडियम साईजचं आहे सुजी रवा, तो घालत आहे. अंदाजे अर्धा पेला असेल. आणि तांदळाचं पीठ घालत आहे. तांदळाचं पीठ घालत आहे. 3 टेबलस्पून घातलेला आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला घालत आहे. पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व काही मसाला रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. त्यामुळे आपले पापलेट फ्राय किंवा कोणतीही तुम्हाला मच्छी फ्राय करायचं असेल तर सेम तांदळाचं पीठ, रवा घ्या आणि मसाले घाला. त्यामुळे आपली तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुरकुरीत होतील रव्यानेसुद्धा.
या दोन्ही गोष्टी आपल्या घरामध्ये असतातच. फ्रीजमध्ये मी पापलेट ठेवलेले थोड्या वेळसाठी, एकदम मस्तपैकी सेट झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये डीप करून घेऊया. मस्तपैकी मसाला सर्व पापलेटला लागलेला आहे. असं सर्वीकडून तांदळाचं पीठ आणि रवा आणि मसाले लागायला पाहिजे. सेम दुसरंही तसंच दाखवत आहे. एकदम फ्रेश अशी मच्छी आहे, ताजी ताजी. चांगलं डीप करा. हे बघ, 10 मिनटं झालेले आहे. मी आता झाकण काढते. चांगली उकळी आलेली आहे. हे बघा, आता आपण कोळंबी घालू शकतो. आता मी ही कोळंबी घालत आहे. मी सगळीच घालते. पूर्ण 2 वाटा कोळंबी घातलेली आहे. मिक्स करून घेऊया. आता आपण परत झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर चांगली कोळंबी सारामध्ये चांगली मुरेल आणि चांगली शिजेल. तवा चांगला गरम झालेला आहे. मी अगोदरच तवा गरम करत ठेवलेला, स्लो करत आहे. आता मी तेल घालत आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तव्यामधलं तेल गरम झालं कसं ओळखायचं, असं थोडंसं तांदळाचं आणि ते रव्याचं असं घालायचं, त्यामुळे असे बुडबुडे येतील. त्यामुळे आपण समजून जायचं की आपलं तेल गरम झालेलं आहे. थंड तेलामध्ये मच्छी फ्राय करू नका, तर नाहीतर घाईघाईमध्ये ते चिटकून जाईल. आता मी हे फ्राय करण्यासाठी ठेवत आहे पापलेट. स्लो गॅसवरच चांगले फ्राय करून घ्या दोन्ही बाजूने. हे बघा, एक मच्छी म्हणजे एक पापलेट अख्खा असा आहे, तो आता फ्राय करायला ठेवलेला आहे स्लो गॅसवर. चांगलं फ्राय होऊ दे. आता 5 मिनिटांनी मी पलटून घेते. हे बघा, मच्छी चांगली ताजी असेल ना तर फ्राय पण चांगली होते. तर आता खालची बाजू छानपैकी भाजू दे. आता आपण चेक करूया. हे बघा, छानपैकी उकळ आलेली आहे कोळंबीच्या साराला. अजून थोडा वेळ लागेल, 10 मिनिटांनी मी चेक करत आहे. चांगलं, कारण का मातीचं भांडं आहे, थोडा वेळ लागतो इतर नॉर्मल भांडीमध्ये. आता मी झाकण ठेवते आणि परत अजून 10 मिनटं कोळंबी चांगली शिजवून घेते. हे बघा, आता खालची बाजू चांगली भाजली गेलेली आहे. परत एकदा पलटून घेते, त्यामुळे चांगली कुरकुरीत होईल आणि चांगली शिजेलीसुद्धा. हे बघा, तेल आहे त्यामुळे गरज नाही आहे एक्स्ट्रा तेल घालण्याची. तर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही घाला. आता खालची बाजू चांगली खरपूस होऊ दे. परत पलटून घेऊया. तर ही बाजू छानपैकी भाजली गेलेली आहे. हे बघा, वाव, मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता 5 मिनिटं अजून चांगलं भाजू दे. प्लेट छानपैकी फ्राय झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, मस्तपैकी फ्राय झालेले आहेत सगळीकडून. आता मी हे काढून घेते. छानपैकी फ्राय झालेले आहेत, सुंदर. 15 मिनिटं झालेले आहेत. मध्ये मध्ये मी चेक करत होती, छान झालेलं आहे. हे बघा, कोळंबीही चांगली शिजली गेलेली आहे. होते. हे बघा, चांगली आतून चांगली शिजली गेलेली आहे. आपलं तयार झालं 5 मिनिटं आधी ठेवलेलं. आता आपण वरून कोथिंबीर घालूया, खूप सारी घाला.
हे बघा, आपलं तयार झालं. मातीच्या भांड्यामध्ये आपण कोळंबीचं सार बनवलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. पापलेट thali आपली झालेली आहे. पापलेट फ्राय केलेले आहेत, मस्तपैकी कुरकुरीत असे झालेले आहेत. कांदा आहे सोबत, गरमागरम भात आहे आणि कोळंबीचं सार आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा, खूप सारी कोळंबी आहे. हे बघा, मस्तपैकी शिजलेले आहे आणि तेही आपण मातीच्या भांड्यामध्ये बनवलेले आहे, त्यामुळे वेगळीच चव लागत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. Shri Swami Samarth, bless you.